Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
यांनी कवा मुंबई बघितल्या नसती, यातले पक्षाचे चमचे असते आणि आपल्या चमच्या अवलादीमुळं आपल्या गोरगरिबांच्या भविष्यावर अडचणी. पोरांना माझी सगळ्या विनंती आहे, तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंगमध्ये लावा. पोलिसांना कोण बोंबल तरी कशाला, पत्रकार परिषद चालली तरी बोंबलतंय, तो तेवढ्यालाच आलेला का फक्त? काय करायचंय काय नाही करायचं हे असले पक्षाने पाठवलेले असते ते, त्यांना काय देणं घेणं नाही, काय सांगितलंय काय करायचं. माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं नाही, फक्त तिथं जाऊन आरडायचं. यांनी कवा मुंबई बघितल्या नसती, हे असले पक्षाचे चमचे असते ते आणि असल्या चमच्या अवलादीमुळं आपल्या गोरगरिबांच्या भविष्यावर अडचणी. कारण याला कधी समाज बाप नाही वाटला, यांना नेतेच बाप वाटलेत हमेशा. म्हणून आमच्यासारख्या 7 करोड गरीब मराठींचं वाटलं झालंय. आम्हाला आरक्षण पाहिजे, राजकारण नाही करायचं. आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचंय, आरक्षण द्यायचं नाहीये. ज्या ज्या स्पॉटवर पोरं असतील त्यांना विनंती आहे, संयम धरा, वाट बघू आपण, शांत राहा, आपण वाट बघू. रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी तिरे त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा, माझी विनंती आहे तुम्हाला. आता सगळ्या मुंबईत मराठी झाली काय मुंबईत त्यांनी बघू नये येऊ नये का? ते काय वाईट करणार नाहीत, शब्द आहे माझा. आणि पोरांना सांगणं आहे, अजिबात फक्त वाहन सुरक्षित लावा.
का काहीतरी मस्जिद बंदर जवळ तिथलं एक ग्राउंड आहे, त्या ग्राउंडला लावा. इथून 3च किलोमीटर ते ग्राउंड आहे. त्याच्यानंतर कॉटन ग्रीन म्हणून आहे शिवडीला, 2-4 किलोमीटर वर आहे. इथून पायी येऊ शकता, जाऊ शकता, रेल्वेने येऊ शकता, तिथं लावा. ए शेड ई शेड म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला, तिथं पण लावा. तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना, तुम्ही जरी आझाद मैदानाला आले किंवा इकडं तिकडं बाप्पाच्या पाया पडून आले किंवा इकडं तिकडं फिरून आले, तर तुम्हाला पुन्हा तुमच्या गाडीपाशी जाऊन जेवण करता येईल, पाणी पिता येईल. पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडीत झोपता येईल. म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या, तुमच्या गाड्या पार्किंगला लावा. आणि इथून वाशीचं मैदान जास्तीत जास्त 20-22 किलोमीटरवर आहे फक्त, तिथं काही गाड्या लावा. आणि रेल्वेनं 5 रुपये घेते आझाद मैदानला यायला. आझाद मैदानावर तुम्ही एक 2-3 मिनिटात चलत येता. त्यामुळं काही जणांनी तिकडं वाशी मार्केटला गाड्या लावा आणि तिथं सगळं व्यवस्थित होतंय.